म्हणजे पुन्हा एकदा स्वागत असा आपल्या नवीन व्हिडिओत. आणि आजचा व्हिडिओ असा आमच्या वाडीत सगळेजण जमलो आणि लाईन साफ करतो, कारण काय आमच्या वाडीत लाईट ये जा करीत असता, कारण काय लाईनींवर भरपूर झाडं येईल आहेत, मानगे पण आहेत भरपूर. आणि हे आम्ही जमलो आणि थोडे जण थंय काम पण करतात. लाईनींवर जास्त ते मानगे आणि इले आहेत, मोठी झाडं आहेत, म्हणून लाईटीचा जरा प्रॉब्लेम जायत असतं.
प्रवीण ते मारामारी जाऊन व्हायचं हे पुढे मार जाऊ दादा.
आता आमच्या गावचे वायरमॅन इलेले आहेत, परिस्थितीचा आढावा घेतात. चला चला.
चला
मांगो बघ, हे कसले मांगो बघ रे.
मानगो जातो तुका बोलत गाव तुला
मग ओलं गावलं तर ऐकच घेतलं.
स्वकात बांध मरे तात सांगते वल्याकत बांध चल
कमी झालेलं.
मंडई जास्त गचकट झाला,
मोडलो
मानगोच मोडलो, तारे पण दिसत नाही, एवढे गच झाले आहेत,
ना एकाच बांधशी नाही तर एका येदल्याच्या काटे पिपळो
पोचतो नाही मरे,
नदी त्याच्याकडे परत जात थंयसर तेच तुझे
सगळा गचकील झाला भरपूर. आणि ह्या मोठा झाड लय प्रॉब्लेम करता. आणि ह्या खरवतीन कापूची आहे ती दाखय बाबा, खरवत दाखय.
थोड्या वाडी जाऊन पाहिजे सर थंयसर नाही होती तोडू काय जाऊन माझ्या मते.
असा एकदम लहान पण काम बघा आता तिचं.
हे नाही ते खाप लागतो काम तोडून घालायचे आधी.
हे चल का
आवटी लावायची.
किती भारी आहे मरे आता.
हो कसली कापता चांगले की नाही कसं.
ह्या गाडी तोडून. हो बाय, भारी भारी नाही.
लांब टाकलं ना बरा
ह्या गाडी तोडून ह्या.
झाडा तोडूचं काम आणि आमच्याकडे जेवणाचं काम दिले नाही, तर मी आणि आनंद चाललो जेवण करू. भावकीच्याच घराकडे आम्ही जेवण करतलो. सगळं सामान वगैरे चिकन वगैरे येईल, तर चला जाऊया जेवण करूया. काय आमका करूचा जेवण. भाकरी काय खातं, नाश्ता नाही आहे सोय. हे चिकन धुवून घेतलं, आता चिकनला मॅरिनेशनसाठी आला पेस्ट मसाला वगैरे लावून घेऊया.
कापून दे, कापून दे.
टाकले झालं, आता मीठ टाकले याच्यात, बस बस बस.
तार घालते का त्याच्या हात बघ बघ.
मसाला त्यानं माझ्या हातीरच घातला. ते चिकनाक मसाला वगैरे लावून झालो आणि काका कांदो कापता. आणि आता काकी इली जेवण करू, त्यामुळे आम्ही पण जातोय बेनुकच. काकी आता तांदूळ घालून घेता, धुता म्हणजे. आता आमचं काम काय नाही, चला जाऊया तडीच. सगळे गेले आहेत, मी हे थांबलेलं आहे.
मंडई आपलं चिकन बनता आणि सगळ्यांसाठी नाश्ता पण आलेला आणि सगळ्यांसाठी थंडा पण आणलेला, कारण काय पाऊस जरा कमी आणि ऊन भरपूर पडता. एका बाजूचा म्हणजे आमचा हय घर हा आणि हैसर एका बाजूचा तर झाला साफ करून इकडचा.
जोपर्यंत तो दुकानात तो थेट न्यायचा.
बघ उपयोग का.
हे नाश्ता केव्हा
लाईनीत आहे, लाईनीत. तरी आता
अरे घे
ए
पाव तरी घे
मरे.
घ्या मरे,
पैसा ओढत येतलय बाबा सगळे.
पाव गावलो म्हणजे ओढून आवतो.
घे रे शंके, घे घे.
हे आणले.
ठेव खाली जागा नाही रे. घ्या.
अरे हे नवीन भट्टीतले होत, हॉलाच्या बाजूसून आणल्या लगेच.
हे ते कोण येणार आहे? घ्या रे, ह्या तर घ्या रे.
तुका ए तुका कसं दिले?
ते खय रवले
महिना रे फुकट तर तुका ओढव मग इल्ललं दिसत.
हा, बापूस ना तू येऊचा मरे.
जरा घ्या, एक एक ओढ घ्या आता पटापट.
ताका बहिणा उठयले जाऊन.
हो बो माकाय घेऊक द्यायना मरे.
हो बाय, तो गेम गेला मरे.
घ्या.
वडे गरम असत.
गरमत गरमत मस्त
होय, मस्त गरम आहे, पॉवरफुल वडे आहेत माझे. खरोखरच वडे भारी आहेत म्हणजे गरम गरम.
मिरच्या घ्या मरे. अगोदर
दात पडलो आमरे त्याचो. what
होत मरे. अरे असत.
बाजूच्या आमच्या घराकडच्या साईडचा सगळा झाला साफ करून, आता रस्त्याच्या पलीकडे येलो आम्ही.
अरे बोल झूम करतोय.
पुन्हा तो माका कोयतो दे बघ.
म्हणजे ह्यो बघा, ह्यो असा पोल
खड्या
असतो मग मोठ्या होतो.
काय दिसणार पण नाही, कारण काय वेलीन
ओय ओय घेतो तो.
बाय सर ह्या तोडूचा लागतं आका.
जास्त तो ह्या झालो, सगळे वेलीन तेका गुंडा आले नी. बाकीचे हे सगळे लाईनी बेंचच म्हणजे झाडा जास्त करून सगळा हडे गचकटा, घर बाग नसल्यामुळे सगळा. मगाशी पोल हय गच्च झालेला, आता साफ करून तरी एवढं झाला क्लिअर,
भाजी काढला घालून येतो.
भरपूर गच्च झाला सगळा. आणि आपली गँग म्हणजे टोळी असा ही सगळी प्रोफेशनल काम करणारी आहे याच्यातलीच.
मातखनवाडीची जंगल सफारी.
हे पायांका घोटीची असता मग.
लाईनी दिसणार पण नाही. हा, हे भय गचकाट झाला.
सांगा बर खाऊची फळा.
खावची फळा नाही ती, कसली फळा
चेरी ती चेरी, गावठी चेरी.
बघ.
मामा की जय.
अरे झाला बरे.
दुसरे
ए हा वर वर चढ, वर चढ बघ.
या
मंडळी दोन वाजले तरी पण काम आमचं चालू आहे, कारण काय लाईट आम्ही बंद केलं
लाईनी रे सचिन, लाईनी रायो मरण सिंगल फेजच चालू आहे, काय नाही.
बघा
तसं ना.
हा
वर चढ मारून
लाईनी नाही गाव येली गावले.
आणि पाऊस नसल्यामुळे मच्छर पण इकडे भरपूर आहे.
इजी वाजी इजी वाजी हो नाही होतो त्याका सांगतो वर चढ.
थांब थांब थांबा थांबा थांबा, कुचमा नको, वाईट थांबा वाईट थांबा, कुचामतला नाही तर फुकटची
कट केलं येली कट करून
लाईनीतच गेलो आणि अडकलो.
वाय खाली होता मारू गावना नाही ना होतो होतो होते दोन
हे बघा सगळे लाईनी एकत्र चिकटले आहेत, म्हणूनच लाईट आमची प्रॉब्लेम करी होती.
हा येता येता येता, इलो इलो, या या.
लाईनीच खाली येईल ते.
मोठासा काय नाही, तीन पॉईंट आहे.
एक वायर तुटली. अरे होय,
ए वय बघ लोक येतो काय गेलो
सगळे दमले आहेत कारण का मच्छर
कोयतो माझ्याकडे एक गावडे
ए पार्क होता.
भरपूर चावता. आणि आता आमची तर एक लाईन तुटली आहे,
हा हा ए अरे
दाखवते.
आता परत उशीर. ही बघा ही एक वायर तुटली आहे आताच आणि एवढी लाईन क्लिअर झाली आहे, कारण का खूप झाडं वाढलेली इकडे. लाईटीचे सतत प्रॉब्लेम होत राहतात आमच्याकडे. आणि शेवटी आमच्या सगळ्या वाडीतल्यांनी मिळान पूर्ण लाईन जेवढे आहेत तेवढे साफ करूचो प्लॅन केल्यानी आणि आज सगळेजण करतात. आता दोन वाजले, आता जेवणाचा टाईम झाला, बघूया जेवक जातात का नाही ते. घ्यायला काम आम्ही अर्धवटच ठेवलो, कारण का भरपूर भूक लागली सगळ्यांका, कारण का सकाळपासून काम करतात म्हणून. आता चाललो जेवक,
सोडूच राहायचा लागतो.
जेवण बनला घराकडे, चला आता जाऊया जेव.
काय बसला
मंडळी जेवणाची तयारी चालली आहे, आता जेवण घेतो आणि मग जातलो.
पावती.
नशीब तुझा बरा मला तो कोयतो बाजूक पडलो.
कोयतो लागला तर दिसला सगळं.
काय करतो?
काय नाही, कोण नाही.
मोबाईल घेऊन ये माझो.
स्ट्रीट लाईट
ते आमचं जेवण झालं आणि आता आम्ही परत चाललो आमच्या कामाक, कारण का अर्धवट ठेवून इल्लेलो. तिकडची लाईन तुटलेली ती. सगळेजण चलतात, पुढे गेले आहेत. तर परत जाऊन कामाक सुरुवात करूया. मग अशी अर्धवट ठेवलेलो त्या कामाकडे इलो पुरा करू.
आधी कोई खरवत ना.
ह्यो डेळो खूप अडकता काजीचो. हो बघा, काजीवर पण चढलो आहे बघा. ह्या ह्या खरवतीन आम्ही छोटे इथे मोठे डेळ कापलो आणि आता कापताच. दिसता.
हा ये धरून राहू.
सावकाश हा.
पाठी नाही होत, बसाचोही नाही तो, तोच राहतो लट.
अरे अशी काय टाकलं ते ना? सो पुरच गुटावून टाकता.
यावर राहू नको अडका.
आता येईल.
बरं बेगीन आयलाय तुम्ही.
होय रे बाबा.
आता तुम्ही काहीच करू नको, फक्त बघा.
बघा ना, अरे खोपीर घाल नको.
ए फिरू फिरू घालता तो मेलो.
अरे हातात धर फक्त बाबा तिया, तुका काय करूच नाही.
अरे वडून धर मरे, दोन.
दोन एकत्र कर मरे.
घे अजून.
तुका देतो ना चेक पाठवून.
चेक देऊया मरे तुका.
वैताग सोड रे बाबा ती.
खालसून मारता अरे होतो.
ए खालसून मारता. हळूहळू हळूहळू. ओके.
आता पडलं तर जबाबदार आम्ही नाही हा, गोपी. आता आम्ही नाही जबाबदार. आता आणले ते.
खोपीर पाडलं तर बघितल्या.
पडलो काय तडे ओढ. खोपी आणि ओढ, खोपी आणि ओढू का?
पुढचे आता मारून टाक पुढचे जरा.
आमची साफसफाई सगळी करून झाली आहे लाईनींची आणि आम्ही सगळी हसत मस्करीत साफ केलो, कारण काय काम करणं म्हणजे सगळ्यात मोठी रिस्क असतात. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.